नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण लोकसभा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळजी लांडगे यांच्या विशेष सहकार्याने अमृत योजना अंतर्गत मानेरी गाव म्हसोबा चौक ते कोहिनूर प्लाझा, बालाजी चाळ, गणेश कृपा कॉलनी मेन रोड ते बालाजीनगर पर्यंत पाण्याच्या लाईन टाकण्याचा शुभारंभ यावेळी नगरसेवक शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख कल्याण महेश गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आलं. मानेरे गावात अनेक वर्षांपासून पाण्याची समस्या नागरिकांना हेडसावत आहे. यातच विभाग प्रमुख वसंत भोईर आणि माजी नगरसेविका विमल वसंत भोईर यांनी नागरिकांच्या पाण्याची तात्पुरती व्यवस्था केली, पण अशी व्यवस्था त्यांना आयुष्यात पुरणार नसल्याने त्यांनी आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडे लगातार पाठपुरावा केला आणि आज ते स्वप्न पूर्ण झाले. मानेरे गावात रस्त्यांची कामही आपले लाडके खासदार श्रीकांत शिंदे यांच्या पाठपुराव्याने लवकरात लवकर करण्यात आले. अशा अनेक समस्या आपले लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. 5 वर्षांपासून नगरसेवक नसतानाही भोईर कुटुंबीय आपले काम आणि नागरिकांच्या समस्या सोडवत आहे. शिवसेना म्हटलं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण या अनुषंगाने प्रत्येक शिवसैनिक हा काम करत असतो. यावेळी महेश गायकवाड यांनी भोईर यांचे कौतुक केले. असंच आपण आपले काम करत राहा. यावेळी प्रमुख उपस्थित कल्याण पूर्व शहर प्रमुख माजी नगरसेवक महेश गायकवाड, तालुका प्रमुख अंबरनाथ चेनुनाथ जाधव, माजी नगरसेविका विमल वसंत भोईर, विभाग प्रमुख वसंत भोईर, समाजसेवक युवासेना महेंद्र वसंत भोईर, युवासेना अंबरनाथ उपतालुका प्रमुख महेश वसंत भोईर, शाखा प्रमुख संदीप बोडके. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक, शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते. आलेल्या नागरिकांनी महेश गायकवाड, वसंत भोईर, विमल भोईर यांचे आभार व्यक्त केले. The bureau report, Discovery TV news.
माननीय श्री डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब व गोपालजी लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मानेरे गाव येथे अमृत योजनेअंतर्गत म्हसोबा चौक ते कोहिनूर प्लाझापर्यंत पाण्याची लाईन टाकण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये असलेल्या ब्रँच लाईनी सुद्धा KBK नगर, नरसिंहनगर, बालाजीनगर, त्या साईडला शारदा कॉलनी सर्वीकडे लाईनी टाकण्यात येणार आहेत. सदर कामासाठी आपल्याला महेश गायकवाड यांच्याकडून खूप खूप कार्याची मदत करण्यात आली कामामध्ये, तरी आपण सर्वांनी त्यांचं अभिनंदन करायचं आहे. सदर कामाचं उद्घाटन कल्याण शहर प्रमुख महेश दादा गायकवाड करतील.
मान्य खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून अमृत योजनेच्या माध्यमातून या मलंगगड परिसरामध्ये प्रत्येक ठिकाणी पाणी देण्याचं काम, पाण्याच्या पाईपलाईन पोचवण्याचं काम खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केले. त्यातच आज मानेर गावामध्ये या म्हसोबा चौक ते कोहिनूर प्लाझा, त्याचप्रमाणे इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आज मोठ्या प्रमाणे गजबजलेला हा परिसर आहे. या ठिकाणी अतिशय पाण्यासाठी पायपीट केली जाते. इथल्या नगरसेविका विमलताई भोईर, वसंतजी भोईर यांच्या अथक सातत्याने पाठपुराव्याने या ठिकाणी या पाईपलाईन या ठिकाणापर्यंत आलेली आहे. या परिसरामध्ये आता येणाऱ्या काळामध्ये दोन पाण्याच्या टाक्यांचं सुद्धा काम चालू आहे, एक मानेर गावाच्या बाउंड्रीला, एक नांदिवलीच्या बाउंड्रीला. त्यामुळे या परिसरामध्ये भरभरून पाणी मिळण्याची शक्यता आहे. येणाऱ्या काळामध्ये 20 ते 25 वर्ष या विभागामध्ये पाण्याची समस्या राहणार नाही. बऱ्याच विकास कामं या विभागामध्ये झालेली आहेत, लोकार्पण झालेले आहेत, त्याचप्रमाणे उद्घाटन होत आहेत. हा कल्याण शहराचा जो मिशन होता स्मार्ट सिटी, त्यातलाच हा येणाऱ्या काळामध्ये स्मार्ट सिटीमध्ये सामावून घेतलेला हा भाग आहे. या विभागामध्ये गेल्या बऱ्याच अनेक वर्षापासून कामं झाली नव्हती.
गेल्या 2020 पासून आमचं नगरसेवक पद गेल्यानंतर सुद्धा नगरसेवक कशा पद्धतीचं काम करू शकतो हे ज्वलंत उदाहरण विमलताई भोईरच्या माध्यमातून आहे. मला वाटतं शिवसेना हा एकमेव पक्ष असा आहे की कोणतीही परिस्थिती असू द्या, जबाबदारी स्वीकारणार आहे. कारण की बरेचसे इतर पक्षातले लोक जबाबदारी दुसऱ्यावरती ढकलतात, ह्याच्यामुळे काम झालं नाही, त्याच्यामुळे काम झालं नाही, ही फाईल अडकली, ती फाईल अडकली. एक सामान्य नगरसेविका सुद्धा कशा पद्धतीचं काम करू शकते हे त्यांचं तोंड दाबण्याचं कार्य आमच्या नगरसेविकेने केलेलं आहे.
समस्या होत्या, एक प्रकारच्या मूलभूत गरजा म्हणा, रस्ते, पाणी आणि लाईट. त्यापैकी लाईटचं काम तर अगोदर झालेलं आहे, रस्त्याचे काम सगळीकडे चालू आहेत. पण महत्त्वाचा जो मुद्दा होता तो पाण्याचा प्रश्न. माननीय आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आपले लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आपले जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे साहेब आणि त्यानंतर आपले सर्वांचे लाडके महेशदादा गायकवाड साहेब, माजी सरपंच आपले वसंत शेठ भोईर, माजी नगरसेविका विमलताई भोईर, महेंद्र शेठ, महेश शेठ भोईर या सर्वांचे सगळ्या नागरिकांतर्फे मी खूप खूप आभार मानतो.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
सर्व बघा.
तालुका प्रमुख चैनुजी जाधव यांचे कार्यक्रमस्थळी आगमन झाले आहे. अंकुश पाटील यांचे सुद्धा कार्यक्रमस्थळी आगमन झाले असून त्यांना सुद्धा विनंती करतो, त्यांनी सर्वांना विनंती.
तुम्हाला हसू आला असेल मी रामकृष्ण हरी का बोललो. आपल्या मलंगगडाच्या पायथ्याशी उसाटणा नारायणफाटा इथे एक राज्यस्तरीय कीर्तन महोत्सव चालू आहे. मला वाटतं संपूर्ण देशातून त्या कीर्तन महोत्सवासाठी संत महंत असे तिथे आलेले आहेत. अतिशय सुंदर असा कार्यक्रम तिथे चालू आहे. मलंगगड विभागातर्फे तुम्हाला आमंत्रित करतो की त्या कार्यक्रमाला येऊन आपण त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे. अतिशय सुंदर कार्यक्रम असतो. 20 ते 25 हजार लोक रोज तिथे असतात आणि संपूर्ण देशातून महान संत तिथे आलेले आहेत, त्यांचं दर्शनही आपल्याला घडणार आहे. मी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण त्या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहून त्या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा आहे.
तर या होत्या DiscoveryTV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.